वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार विशाल पावशे यांच्या कार्यालयाचे उद्घाटन कल्याण पूर्वेत करण्यात आले. यावेळी कल्याण पूर्वचे युवा नेतृत्व नितीन शिंदे यांनी वंचित बहुजन आघाडीत प्रवेश केला असून कैलासनगर या विभागात मी गेली पंधरा वर्ष भारतीय जनता पार्टीमध्ये काम केलंय, परंतु त्या पक्षात बहुजनांना स्थान दिले जात नसल्याने मी आज वंचित बहुजन आघाडी या पक्षात उमेदवार विशाल पावशे यांच्या उपस्थितीत जाहीर प्रवेश करत आहे. तसेच येणाऱ्या वीस तारखेला गॅस सिलेंडर समोरील बटन दाबून विशाल पावशे यांना भरघोस मतांनी विजयी करा असे जनतेला आवाहन करत नितीन शिंदे यांनी माध्यमांशी संपर्क साधला.
त्यांचे आज प्रवेश झालेला आहे. नितीनला आम्ही नितीन म्हणून नाही जास्त करत, टॉम म्हणून जास्त बोलतो. नितीनचा तसा माझा परिचय फार जुनाच आहे, आम्ही बरोबर काम केलेलं आहे. थोडक्यात सांगण्याचं झालं म्हणजे तर मी जेव्हा पण इकडनं नवरात्री म्हणा, गणपती पिरियड किंवा असं जायचं जाणं येणं इकडनं व्हायचं, तर त्या वेळेला नितीनला मी हात पकडून बोलायचं, चल रे चल रे, काय करतोय इकडे, काय करतोय इकडे, इकडे आपल्याला काय न्याय मिळणार मिळणार नाही म्हटलं. पण आज ती वेळ आलीच आणि शेवटी शेवटी निर्णय घेतला. आता नितीनच्या या निर्णयाला तुमचा सगळ्यांचा पण साथ पाहिजे आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा. बघा, मी पंधरा वर्ष एका आमदारांच्या हाताखाली काम केलंय. आता तुम्हाला तर वार्डामध्ये माहितीच असेल की मी आमदारांकडनं इथं प्रवेश घेतलाय. काय तर तिथं चुकीचं घडतंय म्हणून मी या पक्षामध्ये आलोय. कारण की या पक्षामध्ये असं आहे, इथं सर्वांना न्याय भेटतो. असं नाही की आपण एस सी कास्ट आहे की ओपन कास्ट आहे, फक्त एस सी वरती जास्त ध्यान देणार, ओपन वरती नाही देणार, असं काहीच नाही. प्रकाश आंबेडकरांचा असं काही हेतूच नाही आहे. ते देवालाही तेवढेच मानतात, बाकी इतरांना बी तेवढेच मानतात. म्हणून कोणीही इतर भारतीयांनी नाराज होऊ नये की एस सीचा फक्त हा पक्षी आहे. उत्तर भारतीयांना पण तेवढंच आम्ही मदत करणार जेवढं आम्ही एस सीला करणार आहे. म्हणून उत्तर भारतीय कोणी नाराज होऊ नये.
मी स्वतः ओबीसी समाजाचा आहे, मला इथं ज्ञान मिळाले ना, मी इथं होतोच ना तिकडे, कुठे होतो?
हा, नाही, आगरी समाजाचा माणूस आहे आपल्याकडे बघा. म्हणजे कोणी ओपन समाजाने नाराज होऊ नये, असं गलतफहमी होते मार्केटला की हा फक्त पक्ष एस सी समाजाला न्याय देणार, असं काहीच नाही याचा हेतू. हा हेतू पूर्ण समाजाला न्याय द्यायचा आहे, सर्व समाजाला घेऊन सोबत चालायचं आहे. एका समाजाने कोण मोठा होत नाही किंवा आम्ही एका समाजाला सोडून कोण छोटा होत नाही, म्हणून सर्व समाजाला घेऊन चालणार आहे. म्हणून सर्व उत्तर भारतीयांनी पण लक्षात ठेवा, या टायमाला कमळ नाही, या टायमाला फक्त सिलेंडर, ऑनली सिलेंडर.